shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 1 ऑक्टोबर वार बुधवार आणि आज शारदीय नवरात्रीचा 9वा दिवस आहे, म्हणजेच आज शेवटचा दिवस आहे आणि आज नवरात्र ही खऱ्या अर्थाने संपणार आहेत. नवरात्रीच्या 9व्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा करून नवरात्र ही संपत असते आणि म्हणून या दिवशी देवीला कुंकुमार्चन केले जाते. देवी सिद्धिदात्री ही कमळावर विराजमान असलेल्या दुर्गेचं शेवटचं रूप आहे. तिला 4 हात आहे. तिच्या हातात गदा, चक्र, पुस्तक आणि कमळ आहे. तिचा आवडता रंग हा गुलाबी आहे आणि ही देवी तिळानं प्रसन्न होते, म्हणून आज देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ हा तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करायचा आहे. आज नवरात्रीच्या 9व्या दिवसाची माळ असणार आहे. लिंबू किंवा कुंकुमार्चन करायचं आहे. मंत्र आहेत ओम सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे आणि महानवमी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या आवर्जून केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज नवरात्रीचा शेवटचा दिवस महानवमी, तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही संध्याकाळी दिव्यात टाका ही एक वस्तू, नवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. आज नवरात्रीची सांगता होणार आहे आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर तुम्हाला देवीची कोणतीही सेवा करणं शक्य झालं नसेल किंवा कोणतेही उपाय तुम्ही केले नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय आणि सेवा सांगणार आहेत त्या जर तुम्ही नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी जर केल्या तर तुम्हाला संपूर्ण नवरात्रीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. देवीचा शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि देवीच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर ते नक्कीच दूर होतील. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तर त्यावेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजे सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. ही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ही दारिद्र्यनाशक वस्तू आहे आणि ही वस्तू जर आपण दिव्यात टाकली तर आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल किंवा घटाचं विसर्जन तुम्ही नवमीला केलं असेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजेच प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचाच आहे, कारण महानवमीला हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मात दिवा हा ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकता, समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून कोणतीही पूजा करताना दिवा लावणं हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आज महानवमीला हा दिवा लावल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरात लक्ष्मी ही स्थिर राहते. जर तुम्हाला घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही 1 रुपया कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल किंवा तुमच्या घरावर भरपूर असं कर्ज झालेलं असेल, सतत पैशांच्या आर्थिक समस्या येत असतील तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी महानवमीला नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील दारिद्र्य, गरिबी ही दूर होते, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि चहूबाजूने आपल्या घरात पैसा हा येऊ लागतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर त्या दिव्यामध्ये हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही वेगळा दिवा देखील घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, स्वच्छ असावा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वात लावल्यानंतर ना त्या वातेला थोडंसं हळद आणि कुंकू लावून ती लाल पिवळी बनवायची आहेत आणि यानंतर ही दुहेरी कापसाची वात तुम्हाला दिव्यामध्ये घालायची आहेत. यानंतर शुद्ध गाईचं तूप या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला एक मूठभर पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. धार्मिकदृष्ट्या तीळ हे अतिशय पवित्र मानले जातात आणि म्हणून महाअष्टमीला किंवा महानवमीला जेव्हा आपण घरामध्ये हवन करत असतो तेव्हा त्यामध्ये तीळ जे आहे तर ते आवर्जून वापरले जातात. तिळाची आहुतीसुद्धा दिली जाते. तीळ जे असतात ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि जेव्हा आपण दिव्याखाली हे तीळ ठेवतो तेव्हा घरामध्ये कधीही धन धान्य जे आहे तर ते कमी पडत नाही. या उलट धनधान्यामध्ये वाढ होते आणि सर्व प्रकारचे दुःख जे आहे तर ते दूर होतात. म्हणून एक मूठभर पांढरे तीळ तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे.
यानंतर आपल्याला हा दिवा आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 9 अखंड हिरवी वेलची जी असते तर ती टाकायची आहेत, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो तर तीच 9 हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगासुद्धा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 9 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. या लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या सेवा आहेत. या सेवेने देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना असेल आणि घटाचं विसर्जन तुम्ही जर दसऱ्याला करत असेल तर हा दिवा तुम्हाला घटासमोर लावायचा आहे. हा दिवा संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी या दिव्यामधल्या लवंगा आणि हिरवी वेलची काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि जे तीळ असणार आहे तर ते तीळ एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे असणारे मुंग्या, कीटक येऊन ते तीळ खाऊन जातात आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. जरी तुमच्या घटाचं विसर्जन तुम्ही आज नवमीला केलं तरीही हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे, परंतु प्रत्येकाने हा उपाय नक्की करायचा आहे. 9 हिरवी वेलची आहे तर त्या लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. महानवमी आहेत म्हणून आपल्याला 9 हिरवी वेलची ज्या आहेत त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आज देवीला 11 लवंगांची माळसुद्धा अर्पण करायची आहेत. तुमच्याकडे कलव्याचा धागा असेल किंवा पांढरा धागा असेल तर त्यामध्ये तुम्हाला 11 लवंगा ज्या आहेत तर त्या बांधायच्या आहेत, अखंड घ्यायच्या आहेत, ज्याला फूल असेल अशा 11 लवंगा घेऊन तुम्हाला त्या लवंगांची एक माळ बनवायची आहेत आणि ती तुम्हाला घटाला घालायची आहेत. तुमच्या घटाचं विसर्जन जर तुम्ही दसऱ्याला करणार असेल तर आवर्जून तुम्हाला ही माळ घालायची आहेत आणि जर घटाचं विसर्जन हे तुम्ही आजच नवमीला करणार असेल तर ही माळ तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकाजवळ ठेवायची आहेत किंवा फोटो असेल तर फोटोला घालायचे आहेत. परंतु हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. बघा, ही एक सेवा आहे आणि ही देवीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जेव्हा तुम्ही ही सेवा करता तेव्हा देवी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि नवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होत असते.
त्याचबरोबर तुम्ही अजूनही देवीची ओटी भरली नसेल तर आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे, आजसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही देवीची ओटी भरू शकता. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायला खूप महत्त्व आहे. आपली कुलदेवी ही आपल्या घराचं सर्वस्व असतं, ती आपल्या कुळाचं, आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते आणि नवरात्रीमध्ये तिची ओटी भरल्याने ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणून देवीची ओटी तुम्हाला नक्की भरायची आहेत. ओटी कशी भरायची आहे त्याचासुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर त्याच पद्धतीने तुम्ही ओटी भरायची आहेत. त्याचबरोबर तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर कुमकुम अर्चन केलं नसेल तर तुम्हाला आवर्जून कुमकुम अर्चन करायचं आहे. कुलदेवीचा टाक नसेल, फोटो नसेल तर श्रीयंत्रावरती करा. श्रीयंत्रही तुमच्या घरामध्ये नसेल तर एक सुपारी घ्या आणि त्यावर तुम्ही हे कुंकुम अर्चन केलं तरीही चालेल. आज महानवमीला बघा कुंकुम अर्चन केलंच जातं, म्हणून तुम्ही अजूनही केलं नसेल तर नक्की तुम्हाला ही सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहेत. त्याचबरोबर महाअष्टमीला तुम्ही घरामध्ये हवन केलं नसेल तर किमान आज महानवमीला सुद्धा तुम्ही हवन जे आहे तर ते करू शकता. आणि जर तुम्हाला हवन करण्याची जी काही सामग्री आहे ती भेटली नाही, हवन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही साधं एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये थोड्याशा कापूरवड्या घ्या, 2 लवंगा घ्या, त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ घ्या आणि त्यावर थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकून तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो तरी तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याला हवन केल्याचं पुण्य प्राप्त होतं. कापूर जो असतो ना त्यामधून निघणारा धूर हा अतिशय पवित्र असतो आणि तो आपल्या घराला पवित्र करत असतो, घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा तो बाहेर काढत असतो. म्हणून नाही हवन करणं शक्य झालं तर हा एक उपाय तरी तुम्ही आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये करायचा आहे. तर ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या जर तुम्ही आज नवरात्रीच्या महानवमीला केल्या ना तर नक्कीच नवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि सगळ्या सेवा करणं नाही शक्य झालं तर किमान जेवढ्या होतील तेवढ्या तरी तुम्ही करायच्याच आहे. बघा, नवरात्रीचे 9 दिवस हे खूप महत्त्वाचे असतात. देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ह्या सेवा, हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की मी हा उपाय केला परंतु याचं फळ मला प्राप्त झालं नाही. तर बघा, आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्या घडतात ना त्या या सेवेमुळेच घडत असतात. म्हणून सेवा जी आपण करतो तर ती कधीच वाया जात नाही, त्याचं आपल्याला निश्चितच फळ जे आहे ना ते मिळत असतं. कोणत्या आणि कोणत्या कामामध्ये आपल्याला यश जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होत असतं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.